नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. भद्राला श्रीरामचंद्र गंभीर मुद्रेने म्हणाले, तुझे काम झाले आहे, तू आता जाऊ शकतोस. सीता त्यागाचा निर्णय. यानंतर प्रभूंनी काय केले याचे वर्णन महर्षी वाल्मिकींनी करून ठेवले. भगवंतांनी आपल्या तीनही भावांना तात्काळ बोलवले. श्री भरत, श्री लक्ष्मण, श्री शत्रुघ्न येतात. भगवान आज गंभीर आहेत. प्रभूंनी स्वतः त्या कक्षाचे दार बंद केले. ते बोलू लागले, हे बघा, आज तुम्हाला काही सांगण्याकरता मी बोलावले, तुमचा सल्ला घेण्याकरता तुम्हाला बोलवलेले नाही. तुमच्या पुढे मी काही निवेदन करणार आहे. तुम्हा तिघांना माझी एक आज्ञा आहे. आपण मला का हा प्रश्न विचारायचा नाही आणि जो कोणी माझ्या मताचा विरोध करेल त्याला माझी शपथ आहे. आपल्या संपूर्ण जीवनात प्रभू असे कधीही बोलले नाहीत अथवा वागले नाहीत. तिघाही भावांना प्रश्न पडला, दादा काय सांगणार आहे? आणि प्रभूंनी अत्यंत गंभीर मनस्थितीत निवेदन केले, भगवती जानकीबद्दल माझे अंतःकरण अत्यंत निष्कंप असताना, निशंक असताना अयोध्येच्या राजसिंहासनाच्या प्रतिष्ठेकरता मी आज एक निर्णय घेतोय. आता यापुढे सीतेने राजमहालात राहू नये. आज मी तिचा त्याग करीत आहे. प्रभूंचे बोलणे ऐकून तिघाही भावांना धक्का बसला. लक्ष्मणाने दादा म्हणून बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु भगवंतांनी त्याला आपल्या शपथेची आठवण दिली. उलट भगवंत त्याला म्हणतात, लक्ष्मणा, हे काम तुलाच करायचे. उद्या सकाळी भगवती जानकीला घेऊन तू येथून निघ. तू कुठे जायचे ते पण सांगतो. महर्षी वाल्मिकींच्या आश्रमाजवळ तू जानकीला नेऊन सोड. तिथे तिला आश्रय मिळेल याबद्दल मला खात्री आहे. तिला एकटीलाच तू तिथे सोड. उद्या प्रातःकाळी तुला हे कार्य करायचे आहे. लक्ष्मणाने विरोध करायचा प्रयत्न केला, पण भगवंतांच्या पुढे लक्ष्मणाचे काहीही चालत नाही. लक्ष्मणाच्या जीवनामधला हा स्थायी भाव आहे. लक्ष्मण स्पष्टवक्ते आहेत. जे मनामध्ये येते ते कुणाही पुढे पटकन बोलून त्यामागची आपली भूमिका स्पष्ट करणारे आहेत. मात्र रामचंद्रांनी एखादी आज्ञा केली की ती मुकाट्याने ऐकून घ्यावी, हा लक्ष्मणाचा स्थायी भाव आहे. There is not a question why, there's but to do and die. जीवनामध्ये लक्ष्मणाची भूमिकाही अशी आहे. प्रत्येकाच्या भूमिका भिन्न आहेत. लक्ष्मण रामाला आबद्ध म्हणजे कमिटेड आहे. हा आघात लक्ष्मणावरती किती मोठा आहे याचा प्रत्यय आपणाला नंतर येईलच. तहा अयोध्येमध्ये जनतेने मोठ्या उत्साहाने रामांचा राज्याभिषेक पार पाडला. राज्याभिषेकानंतर प्रभूंचे राज्य अतिशय आनंदात सुरू झाले. रामराज्याची स्थापना झाली. सगळी लोकं सुखी झाली. चौदा वर्षापूर्वी महाराज दशरथांनी पाहिलेले स्वप्न साकार झाले होते.
अयोध्येतील लोकही ज्या गोष्टीकरता फार व्याकुळ झाले होते तो प्रसंग आता साकार झाला होता. असे असताना मध्येच हे विघ्न येईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी भगवंत जानकीला म्हणाले, सीते, तपोवनातून हिंडण्याची, गंगा स्नान करण्याची, ऋषीमुनींचे आशीर्वाद घेण्याची तुझी इच्छा आहे ना? मग लक्ष्मण तुझ्याबरोबर येईल, त्याचेबरोबर तू वनात जा. जानकीने विचारले, तुम्ही नाही का चालणार? तेव्हा प्रभू म्हणाले, सध्या राजकीय कार्य खूप आहे. सीतेला देखील या गोष्टीची कल्पना आहे. राजकीय कार्य समोर असताना वैयक्तिक काम कितीही मोठे असले तरी राम तिकडे दुर्लक्ष करतात. प्रभूंचा हा स्वभाव ठाऊक असल्याने तिने अधिक आग्रह केला नाही. आपल्या हट्टाने भगवंताला आणखीन अडचणीत आणावे असं तिला वाटलं नाही. भगवती जानकीने तयारी सुरू केली. नाना वस्तूंची जमवाजमव केली. ऋषीपत्नींच्या करता आठवून आठवून उत्तमोत्तम रत्नजडीत दागिने घेतले. मिठाई मागवली. किमती वस्त्र गोळा केली. सकाळी रथ घेऊन सुमंत्र आले. सगळे साहित्य रथात ठेवण्यात आले. महावीर लक्ष्मण आले. प्रभू रामचंद्र निरोप देण्याकरता महालाच्या बाहेर दरवाजापर्यंत येतात. भगवती जानकी रामांना प्रणाम करून रथात बसते. रथ निघतो. भगवान रथाकडे बघत राहतात. वाल्मिकी मुनी वर्णन करतात, या क्षणापासून श्रीरामांच्या चेहऱ्यावरचे स्मितहास्य कायमचे मावळले. या घटनेनंतर भगवान श्रीराम आपल्या अवतारकालामध्ये कधीही हसताना दिसले नाहीत. महालातील एका खांबावर डोके टेकवून ते अश्रुपात करतात. लक्ष्मण आणि भगवती जानकी निघाले. जानकीने पाहिले, लक्ष्मण काहीच बोलत नाही, तो अतिशय गंभीर आहे. भगवती जानकीने प्रसन्न मनाने लक्ष्मणाला बोलते करण्याकरता अनेक युक्त्या केल्या. एखाद्या वृक्षाकडे बघावे, एखादे फूल दाखवावे, एखादे पाखरू दाखवावे. भाऊजी हे बघा, भाऊजी ते बघा, असं ती म्हणते. लक्ष्मण नुसतं हम्म हं. भगवती जानकीला वाटले, स्वारी नाराज झालेली दिसते, दादासोबत नाही म्हणून भाऊजी दुःखी झाले आहेत असं वाटून जानकी म्हणाली, भाऊजी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. भगवान श्रीराम केवळ आपले बंधू नाहीत, ते आता अयोध्येचे सम्राट आहेत आणि राजकार्य अत्यंत दुष्कर असते. घरगुती कामांसाठी त्यांना राजकार्यातून वेळ काढावा अशी अपेक्षा आपल्यापैकी प्रत्येकाने करणं चूक आहे. त्यांच्या आणि लक्ष्मणांच्या आत्यंतिक घनिष्ठतेबद्दल भगवती जानकीला दीर्घकाळ ठाऊक आहे. दोघे एकमेकांशी किती एकरूप आहे हे ती जाणते, पण आज प्रभूंच्या न येण्याचे कारण तिला ठाऊक नाही. रथ कुणीकडे चाललाय हे तिला ठाऊक नाही. लक्ष्मणाचे अंतःकरण क्रंदन करीत आहे. माझ्या या निरागस वहिनीला मी तिच्यासोबत मी कशा करता आहे हे ठाऊकच नाही. मी काय उत्तर देऊ तिला? रथ अतिशय दूर महर्षी वाल्मिकींच्या आश्रमासमोर नदी तीराकाठी आला. लक्ष्मण आणि भगवती जानकी रथातून उतरतात. नौकेतून गंगा पार करतात. सारे साहित्य सोबत आहे. गंगा पार केल्यावर लक्ष्मण सगळे साहित्य आपल्यासोबत घेऊन चालतात.
त्यांच्या पाठीमागे भगवती जानकी चालत राहते. एके ठिकाणी लक्ष्मण थांबतात. महर्षी वाल्मिकींचा आश्रम अजून थोडा दूर आहे. हे श्री लक्ष्मण आणि भगवती जानकी या दोघांनाही ठाऊक आहे. एका वृक्षाखाली लक्ष्मणाने ते साहित्य ठेवले आणि भगवती जानकीला प्रणाम केला. भगवती सीता म्हणाली, हे लक्ष्मणा, महर्षींचा आश्रम तर अजून दूर आहे. लक्ष्मणांनी डबडबल्या नेत्रांनी कंपित स्वरांनी सांगितले, पण वहिनी, मला तुमच्यासोबत फक्त इथपर्यंतच येण्याची दादांची आज्ञा आहे. सीतेने विचारले, म्हणजे? लक्ष्मण काहीच बोलले नाही. लक्ष्मण केवळ खाली बघत आहेत. त्यांच्या नेत्रांतून अश्रूच्या धारा लागल्या. सीतेने पाहिले, भगवती जानकीच्या अंतःकरणात चर्र झाले. ती म्हणाली, लक्ष्मणा, तुला मला काहीतरी गंभीर वार्ता सांगायची आहे, पण तू सांगू शकत नाहीयेस. पण लक्ष्मणा, तुझ्या या वहिनीवरती दुःखाचा आणखी एखादा आघात करायचा असेल तर तो करून टाक. आयुष्यभरात आजपर्यंत मी अनेक दुःख सोसली. काही लोकांचा जन्म केवळ दुःख सोसण्यातच संपून जातो. मला वाटते विधात्याने हे शरीर मला केवळ दुःख सोसण्यासाठीच दिलंय. मामी केयम तनुर्नूनम सृष्टा दुःखाय लक्ष्मण. केवळ दुःख सोसण्याकरता मी जन्माला आले असं मला वाटतं. तेव्हा नियतीचे माध्यम होऊन तू माझ्याकरता जो आघात करायचा आहे तो करून टाक. अतिशय व्याकुळ अवस्थेत हात जोडून लक्ष्मणाने सांगितले, वहिनी, आज दादांनी तुमचा त्याग केलाय. आपण वर्षभर रावणाच्या बंदिवासात होतात. अशा अवस्थेत अयोध्येच्या सिंहासनावर बसण्यास आपणास नैतिक अधिकार नाही असं अयोध्येचं जनमत आहे. भगवती जानकीने ऐकले मात्र तिला संपूर्ण ब्रह्मांड आपल्या भोवती गरगर फिरत आहे असं वाटू लागलं. मटकन खाली बसली, काय बोलावं तिला सुचेच ना. कशी बशी एका झाडाचा आधार घेत उभी राहिली. लक्ष्मणाकडे बघत म्हणाली, तुझ्या दादांनी असं सांगितलं? ठीक आहे लक्ष्मणा, अयोध्येच्या सिंहासनावर बसलेल्या त्या राजाला माझ्या वतीने काही प्रश्न विचार. त्याला म्हणावं, एकदा लंकेमध्ये स्वतःच्या डोळ्या देखत अग्निपरीक्षेतून तावून सुलाखून निघालेल्या मला केवळ लोकांमध्ये काही चर्चा चालू आहे म्हणून सोडून देताना तुम्हाला काहीच वाटलं नाही? हे तुमच्या कुळाला आणि ज्ञानाला शोभतंय का? हे तुमच्या स्वभावाला अनुरूप आहे का? एक सामान्य नागरिक म्हणून मी त्या राजाला हा प्रश्न विचारते, मला न्याय हवाय. चस्त्वया मद्वचनात् स राजा वह्नौ विशुद्धामपि यत्समक्षं माम लोकवादश्रवणाद् जहासी श्रुतस्य किम तत् सदृशं कुलस्य. भगवती सीतेने विचारांचा ताण असह्य होऊन आपले डोके हाताने धरले आणि ती लक्ष्मणाला म्हणाली, लक्ष्मणा, मी काय बोलून गेले रे?
दुःखाच्या उत्तेजनेने माझ्या तोंडून हे कसे काय निघाले? अरे एक गोष्ट ऐक लक्ष्मणा, मी जे बोलले ते दादाला सांगू नकोस. मी विचारलेले प्रश्न त्याला विचारू नकोस, कारण तुझा दादा काय आहे हे मला नीट ठाऊक आहे. ह्या जीवनामध्ये त्यांनी कोणाच्याबद्दल वाईट विचार आपल्या मनात आणला नाही. प्रत्येकाच्या कल्याणाची तो काळजी वाहत राहिला. दुष्ट राक्षसांनी प्रत्यक्ष रावणाने सुद्धा आपल्या जीवनावरती संकट आणले, पण त्याच्याही अकल्याणाची कुठलीही गोष्ट मी त्याच्याकडून कधीच ऐकली नाही. सर्वांचे हित करणारा तो राजा, प्रत्येकाचे कल्याणाचे चिंतन करणारा तो राजा आपल्या प्राणवल्लभेवर अन्याय करेल असं मला कसं सांगावंसं वाटेल रे? नाही लक्ष्मणा, श्रीराम कधीच कुणाचे वाईट चिंतन करूच शकणार नाहीत. बुद्धिरेथवा तवायम न कामचारो मयी शंकनीय. काही लोकांनी म्हटले आणि वाटेल ते मनात आले आणि लगेच करून टाकले, असे रामांच्या बाबतीत कधीच घडणार नाही. सीतेच्या लक्षात आले, रामांच्याबद्दल अशी चुकीची समजूत करून घेणं चुकीचे आहे. शत्रूच्याही हिताचे चिंतन करणारा राम चुकला असा विचार आपल्या अंतःकरणात येताच कामा नये. निर्णय घेण्यापूर्वी त्यांनी नक्कीच विचार केला असणार. जर रामांचा निर्णय चुकला नसेल तर मग माझ्या जीवनात हे असे का घडले? विचार करून सीता म्हणते, लक्ष्मणा, कुठेतरी कुठल्या तरी जन्मात मी कुणावर तरी अन्याय केला असेल. वज्राघात माझ्यावरती झाला तो केवळ माझ्या पूर्वकर्मांचा परिणाम आहे. लक्ष्मणा, तू पराधीन आहे, तू तरी काय करणार? घरी गेल्यावर एक काम कर, माझ्या तीनही सासूबाईंना माझे प्रणाम सांग. त्यांना सांग, तुमच्या या सुनेनं तुमच्या मुलाचा हा निर्णय शांतपणे स्वीकारलाय. माझे येथून पुढचे जीवन तुमच्या कुळाला साजेसे असेच राहील. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.